रुक्मिणी संदीप साळुंके. आमचे मालक असे होऊन बसले तर आम्हाला काही खायला नाही, काही काम मी एकटीच करायला, लेकराला हे खाणं पिणं काहीच नाही. माझ्यावर सारं आहे. आमच्या माणसाला त्यांनी काहीतरी सपोर्ट द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमच्या मालकाला नाही काम करता येत नाही काही. आम्हाला घर नाही तर काय नाही, तर आमची मरणाची परिस्थिती वेगळी आहे.
नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. भिल्ल आदिवासी कुटुंबकर्त्यावर अपंगत्वाचे संकट, सासू सुनेचा दाटला कंठ, फुटला अश्रूचा बांध, भावना अनावर. पाथर्डी तालुक्यातील आठरवाडी येथील वास्तव. प्रशासनाने दखल घेण्याची एकलव्य संघटनेची मागणी. आठरवाडी येथील रहिवाशी सरुबाई कान्हू साळुंके यांच्या कुटुंबकर्त्या दोन्ही मुलांना अकाली अपंगत्व आल्यानं त्यांचा जगण्याचा प्रश्न बिकट झाला असल्याचं वास्तव येथे दिसून आलं. जिवंतपणी मरणयातना सोसणाऱ्या या कुटुंबाची परिस्थिती कथन करताना सासू सुनेचा कंठ दाटला असून अश्रूंचा बांधच फुटला.
आम्हाला नाही पोरं अपंग येत, आम्हाला कुपन नाही, काही नाही, काही नाही. हा? आम्हाला राहायला जागा सुद्धा नाही इथं, आम्हाला काहीच नाही इथं. मतदान घेतात लोक आणि आम्हाला काही देत नाही इथं. आम्हाला पाण्याची सोय नाही इथं, काही नाही.
शासनाकडे तुझी काय मागणी आहे?
आम्हाला जागा द्यावा, आम्हाला काहीतरी खायला द्यावा त्यांनी. हा, आमच्या पोराला काही घरदार द्यावा पोराला, अपंगी पोरं.
रुक्मिणी संदीप साळुंके. आमचे मालक असे होऊन बसले तर आम्हाला काही खायला नाही, काही काम मी एकटीच करायला, लेकराला हे खाणं पिणं काहीच नाही. माझ्यावर सारं आहे. आमच्या माणसाला त्यांनी काहीतरी सपोर्ट द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमच्या मालकाला नाही काम करता येत नाही काही. आम्हाला घर नाही तर काय नाही, तर आमची मरणाची परिस्थिती वेगळी आहे. आमच्या नावचं करून द्यावं त्यांनी सरकारांनी. आम्हाला जागा नाही, काय नाही. मी एकटीच करायला, बारीक बारीक लेकरं आहेत आमचे.
लाईट नाही, पाणी नाही, काय नाही इथं, येर नाही, काय नाही.
गावची सत्ता भोगताना गावच्या कारभारी मंडळीला सामाजिक भान असतं तर कुठेतरी या कुटुंबाची दखल घेतली असती, पण येथील एकंदरीत परिस्थिती पाहता यांचा फक्त मतासाठी वापर होतो, पण सत्तेची फळं चाखताना येथील दुर्लक्षित कुटुंबाचे या मंडळीला भान नाही, हे मात्र एकंदरीत परिस्थितीवरून दिसून येते. देश स्वतंत्र झाला पण हा समाज, हे कुटुंबही देशाचे नागरिक आहेत, पण यांचा कोणीच वाली नाही, हे भयान वास्तव असून समाजकर्त्यांनी, शासनकर्त्यांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने या कुटुंबाची भेट घेतली असून एकंदरीत या अपंग कुटुंबाची व्यथा पाहताना शासनाचा मुख्य प्रवाह यांच्यापासून कोसो दूर आहे. याबाबत थेट वरिष्ठ शासन स्तरावर पाठपुरावा करणार असल्याचे सांगताना राज्य संघटक मोहन घोलवाड व वैजयंता घोलवाड यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केली.
मोहन गोलवाड महाराष्ट्र संघटक, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका, शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती, स्थापक अध्यक्ष तसेच मेजर. आम्ही इथं पाहणी केली, खरोखर सत्यवार काही परिस्थिती आदिवासी भिल्ल समाज की हे दोन कुटुंब बघा हे अशी परिस्थिती की यांना मुलं बाळ असून यांची ग्रामपंचायतनी कसली दखल घेतली नाही आणि ग्रामपंचायतनी पुढे कोणत्या मंत्र्यापाशी सगळं कळलं नाही. यांचा फक्त मतदानापुरता वापर केला जातो, यांच्याकडे कोणी डुकून बघत नाही. यांनी अतिक्रम जमीन केली, त्यांच्या नावावर नाही, यांना घरकुल नाही, यांना जागा नाही. अहो यांना लेकरं बाळ ऊन वारा पाऊस थंडी काय सहन करावं लागतंय परिस्थिती. आणि ह्या काय या लोकांची परिस्थिती, यांना मुलं बाळ असून यांची हो शासनाने दखल घ्यायला पाहिजे आणि ग्रामपंचायतनी कमीत कमी यांचे ग्रामपंचायतनी कागदपत्र नोंदवून शासनाकडे पाठवायला पाहिजे की खरोखर या लोकांची परिस्थिती बघा कशी, या लोकांना शिक्षण आहे का, यांना कुठं काय यांची परिस्थिती, यांची मुलं शिकतील का कुठं काही होईल. हो का हे की खरोखर यांची परिस्थिती अशी झालेली, यांना 2-2 4-4 मुलं येतं, मंडळी आहेत, मग यांनी कसं जगायचं, कसं राहायचं, कसं खायचं, हे कोणी सरकारने यांची दखल घ्यावा, हेच आमची एक संघटनेच्या वतीने मागणी आहे.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news shrigonda.